वेळ देऊन स्वतःला संयमनी बाळगूया, प्राकृतिक रसाहाराच्या माध्यमातून उत्तम आरोग्य मिळवूया, उत्तम आरोग्य मिळवूया. सर, आपण खूप छान असं मार्गदर्शन केलं आणि ही एक सेवा आहे, ही आरोग्य ही सेवा आहे. उत्तम आरोग्य मिळवून देण्याचा हा उत्तम असा तुमचा मार्ग आहे. नक्कीच आम्ही सगळेजण खारीचा वाटा त्याच्यामध्ये उचलू आणि रोगमुक्ती, दवाविना रोगमुक्ती या माध्यमातून आम्हीही तुमचं आम्हालाही आमचंही तुम्हाला नक्कीच सहकार्य असेल. आज या सेमिनारसाठी आपण वेळ दिला, आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. त्याचबरोबर हा उत्तम असा हॉल ज्यांनी उपलब्ध करून दिला त्या हॉलचे मालक माननीय श्री राजेंद्र गायकवाड, तसंच साऊंड सिस्टम ज्यांनी उपलब्ध करून दिली आणि ज्यांनी आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली त्यांचे मनापासून आभार. ज्यांनी या सुंदर अशा क्षणांचं चित्रीकरण केलं आणि व्हिडिओ व्हिडिओ तयार केलेत, छायाचित्र काढलेत, त्या सर्वांचं मनापासून आभार. तसंच उत्तम ज्यांनी आम्हाला कच्च्या पदार्थाचे पदार्थ बनवून दिले, कच्च्या प्राकृतिक आहारापासून जे काही पदार्थ बनवून आम्हाला दिलेत त्या पल्लवीताई त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार. ज्यांनी विक्री व्यवस्था अत्यंत महत्त्वाची आहे, कारण पैशाचं सोंग करता येत नाही, आणि त्यांच्याही मनापासून आभार. तसंच आपण सर्वांनी जो वेळ, आपला बहुमूल्य असा वेळ दिला आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झाला, आपल्या सर्वांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि आम्हाला सहाय्य केलं त्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.
करून किंवा फोन करून पण विचारू शकता. आणि इथं जर काही असतील दोन चार प्रश्न, मला नाही वाटत जास्त असतील, तर विचारा, आपण त्याच्यावरती लवकरात लवकर हे सेशन घेऊ आणि संपवून टाकू. हा चिठ्ठी इंजेक्शन दिली जातात. मग कच्चा आहार कितपत योग्य आहे? अगदी सोपे सांगतो, सगळीकडे असंच मिळणार आहे. त्याचं कारण असं आहे की सगळ्यांना पैसे कमवायचे आहे, कोणी आता त्या पद्धतीने चाललेले नाहीये. आपल्याला तर जर भेटणार आहे तर एक तर आपण पिकवावं, आपली पिकवायची ताकद नाही तर जे मार्केटला मिळेल ते आपण विकत घ्या. व्यवस्थित घरी आल्यानंतर त्याला हळदीच्या पाण्याने किंवा मिठा पाण्याने किंवा कोमट पाण्याने धुवून काढा. दहा पंधरा मिनिटांमध्ये ते मोकळं होऊन जाईल, व्यवस्थित होईल, त्याचा काही साईड इफेक्ट होणार नाही. आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा शंभर टक्के केमिकलची गोळी खाताना कधीही डॉक्टरला प्रश्न विचारित नाही का या गोळीचा मला साईड इफेक्ट होईल का, परंतु या भाज्यांवरती पंचवीस टक्के पण केमिकल नाहीये, ते फक्त बाहेरच्या किटाणूंना मारण्यासाठी फवारलेलं राहतं. तर त्याच्याबद्दल आपल्याला भीती खूप आहे, तर अजिबात घाबरू नका, कारण आजकाल कुठेही मी सांगतो नव्वद पंच्याण्णव टक्के ठिकाणी आपल्याला अशा भाज्या भेटणार नाही ज्या आपल्या मनामध्ये अपेक्षित आहे. मग जर भेटणारच जे काही ते व्यवस्थित मनापासून खा, काही होत नाही. पंधरा दहा वर्षापूर्वी मला वेगवेगळे आजार होते, संधिवातासारखे, सर्दीसारखे, सगळी काळजी घेतली होती तरी जात नव्हते. आज दहा वर्ष झाले मला कुठलाही आजार नाही. किती वातावरण बदलो तरी सर्दी नाही, खोकला नाही, काही नाही, काहीच होत नाही. सारा भारत फिरून येतो मी, कुठलाही त्रास होत नाही.
त्याच भाज्या खातोय मी, जे मी लोकांना समजावतोय तेच फळं खातोय मी. कुठल्याही केमिकलचा शरीराला साईड इफेक्ट होत नाही. त्यामुळे तुम्ही फक्त दोन चून वापरून ते तुम्ही खाऊ शकता. त्याची भीती बाळगू नका. सुरुवात करा, पंधरा दिवसात आजार कमी होतोय तर पुढे करा. जर तुम्हाला वाटलं त्रास होतोय सोडून द्या, पण मी सांगतो याच्यात शंभर टक्के रिझल्ट मिळेल, काळजी करू नका.